Hello मित्रांनो, कसे आहे? तर लॉंग टाईम पुन्हा एकदा आपण मी शूट करतोय आपल्या लाईव्ह कॅमेऱ्यामधून आणि भरपूर दिवस झाला व्हिडिओ मी शूट करून ठेवले होते. आणि एक भावना माझी माहिती आहे का, काय सांगू तुम्हाला यार, गुड न्यूज देऊ की तुम्हाला असंच सांगू काय <laughs> समजत नाही आहे. पण माहिती आहे का, आपला जो रिअलमीचा पीस मी घेतला होता, तुम्हाला माहिती आहे मी ई एम आयवरती मोबाईल घेतला होता, तर तो पूर्ण झाला, पण काही कारणास फॅमिली प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी तो विकून टाकला. आणि फायनली काय नाही, पण मी दुसरा मोबाईल घेतलेला आहे आणि त्याच्यानंच आता मी शूट करतोय. I hope मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला म्हणजे थोडीशी कॅमेरा क्वालिटी जरा बेटर वाटत असेल. सो पहिला पण जो होता मोबाईल त्याची पण जरा कॅमेरा क्वालिटी एवन होती, तुम्ही सर्वांना बघत असेल की त्याची कॅमेरा क्वालिटी कशी होती आणि तुम्हाला माहीतच असेल आणि तुम्ही बघता रिअल, त्याच्यामुळे तुम्हाला काय बोलायला काय प्रश्नच येत नाही. आणि हो मित्रांनो, हा आपल्या नवीन मोबाईलमधून पुन्हा एकदा मी मोबाईल घेतलेला आहे, तो सुद्धा ई एम आयवरती. भावानो किती दिवस मी ई एम आयवर मोबाईल घेऊ? आयला तुम्ही भावानो कधी मला सपोर्ट करणार आहेत ना, आपली चॅनल ग्रो होणार आहे आणि मी कधी मी व्हिडिओ आपलं वन केवर जाणार आहेत कधी. अरे माहिती आहे का यार, काहीच मी माहिती आहे का सर्व काही आता हे करून टाकायचा मी प्रयत्न करतोय, पण हां व्हिडिओ आता शंभर <laughs> आता मित्रांनो माहिती आहे का इतक्या महिन्यानंतर आता म्हणजे पाहिलं मी काय एक कोलॅबरेशन व्हिडिओ म्हणजे टाकले होते, ते जायचे माझे वन के टू के असे व्हिडिओ जायचे. हां ते पहिले व्हिडिओ जो आपण काय सांगतो यार, सूरज चव्हाणचे व्हिडिओ ते खरंच खूप जाम गाजले. पण आता व्हिडिओ माहिती का यार शंभर के पण जा म्हणजे शंभर पण जात नाही आहे. <laughs> आत्ता मित्रांनो जायला लागले हंड्रेड व्ह्यूज पार जायला लागले. बट ते आता मित्रांनो यार बस बस एवढीच रिक्वेस्ट करेन की यार आपल्या भावाला यार सपोर्ट करायचा प्रयत्न करा, जेणेकरून यार जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लाईक शेअर कॉमेंट यार होऊन जाऊ दे थोडाफार. म्हणजे कमेंटने काय होतं माहिती आहे का यार, थोडंसं काय नाही मोटिवेशन भेटतंय. <laughs> चल ठीक आहे. बट मित्रांनो फायनल काय नाही, पण आपला नवीन मोबाईल फायनली आलेला आहे आणि आता तुम्हाला डेली ब्लॉग्स तर बघायला भेटताच. आणि तुम्हाला मी आपले जुने चॅनल जे आहेत त्याचे मी व्लॉग व्हिडिओ आपल्या या पुन्हा एकदा याच्यावरती मी टाकायचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देताय, त्याच्याबद्दल मनापासून आभार. आणि असेच व्हिडिओ शेअर करत राहा आणि लाईक शेअर कमेंट तर नेहमी नेहमीच करता यार. बस भावाला सपोर्ट म्हणजे म्हणून एवढंच तुमच्याकडे विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा. भावांनो जर नवीन असेल तर यार प्लीज एवढी रिक्वेस्ट करेन, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा. आणि नाक माझं तुमचं जरा वाटत असेल भावानो पिंपल झाला यार, तो पण कुठे नाकावरती, त्या गावात कसं वाटतंय यार. म्हणून मी व्हिडिओ पण काढत नव्हतो, पण तो ठीक आहे, आज एवढं काही काम नाही आहे दुकानात, त्याच्यामुळं आराम के साथ फुल्ली आराम बसलेले. आणि काय सांगू तुम्हाला थोडंसं यार या व्हिडिओमध्ये यार माहिती आहे का, म्हणजे या कॅमेऱ्यामध्ये म्हणजे हा मोबाईलमधून फ्रंटने पण फोर के शूट होतो आणि हे मला खूप बरं वाटतं यार. Four K F thirty F P एसमध्ये फोर के रेग्युलेशनमध्ये मी शूट करतोय. आणि हा कसा वाटतो, व्हिडिओची क्वालिटी कशी वाटते? फायनली मित्रांनो मला माझी इच्छा होती की मोटोमध्ये मी मोबाईल घ्यावा. सो आज तुम्हाला मी पुन्हा एकदा मी सांगतोय, फायनली तुमच्या भावानी Motorolaचा पीस घेतलेला आहे, Moto Edge fifty Pro. So welcome back. So आज पहिला हा व्लॉग व्हिडिओ आपल्या मोटोमधून मी शूट करायचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो माहिती आहे का, आपल्या या मोटोमधून नाही मी फिल्म, सॉरी यार ॲम्ब्युलन्स चाललंय यार, काय सांगू, पण ठीक आहे भावाला यार त्याच्या मनाला चांगलं सुखरूप जायचा प्रयत्न करू आणि त्याचा चांगला इलाज होतो, बस एवढीच रिक्वेस्ट करेन आणि एवढीच प्रार्थना करेन आपल्याकडनं. हां हां एक फिल्म शूट झालती ह्या मोटो मोबाईलनंच, ती तुम्ही बघितलं असेल. एक छोटासा का नाही पण एक करायचा प्रयत्न केलेला आहे मोटोमधून. सो तुम्ही चांगला त्याला प्रतिसाद दिला आहे, ती व्हिडिओ पण जरा चांगली चालली. पहिला शॉर्ट फिल्म मी आपल्या गावातल्या पोरांना घेऊन मी शूट करायचा प्रयत्न केला आहे, पण छान झाली रे, मस्त झाली. थोडीशी काय नाही पण थोडासा प्रतिसाद पण तुम्ही चांगला दिला. आत्ता मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या शाळेतल्या मुलांचा काय रे यार, दुकानात असलं ना का असंच गोंगाट असतो, काय सांगू तुम्हाला. तर काय नाही, पुन्हा एकदा आपल्या मुलांना घेऊन पुन्हा एकदा आपण शूट करायचा प्रयत्न करू. आता पण सांगतात काय बोलतो काका, बोलतो नवीन काहीतरी करा, नवीन काहीतरी करा. सो त्यांचा मी पुन्हा एकदा आपल्या त्यांची पुन्हा एकदा शॉर्ट फिल्म घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतोय. I hope तुम्हाला बघायला आवडेल आणि नेहमी बघायचा प्रयत्न करा. आपल्या आ एवढी रिक्वेस्ट करतोय यार भावांनो, प्लीज आपल्या भावाचा पटापट यार सबस्क्रायबर करून द्या आणि या चॅनल मोनिटाईज करून द्या रे भावानो, प्लीज एवढी रिक्वेस्ट आहे. मला आपले व्हिडिओ जे जेवढे येतात ते पूर्णपणे बघायचा प्रयत्न करा आणि प्लीज या अंबाद भाईला यार सपोर्ट करायचा प्रयत्न करा. बस जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां ऑल नोटिफिकेशन येईल बेल आयकन, त्याला पण हेट करायचा प्रयत्न करा, जेणेकरून यार आपले नवीन नो नोटिफिकेशन येईल त्याची व्हिडिओची पहिल्यात जास्त सगळ्यात पुढं तुम्ही बघू शकता, म्हणून ऑल नोटिफिकेशन दाबायचा प्रयत्न करा, ठीक आहे. आणि हा आपला हा पहिला मोटोमधून हा व्हिडिओ जो आहे मी तो शूट केलायचा प्रयत्न केला आहे आणि तो सुद्धा कधी संध्याकाळी. काय सांगूया तुम्हाला, थोडासा वेळ भेटत नव्हता रे कामामध्ये यार. रिपेअरिंगचा तुम्हाला माहितीच आहे, तुमचा भाऊ यार रिपेअरिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाहीये आणि इथं मी संध्याकाळचे शूट.